दिनकर भोसले हे खंडेराजुरीच्या सरपंच पदासाठी आपल्या उमेदवारीची घोषणा करताना खंडेराजुरीच्या जनतेसाठी आणि गावाच्या विकासासाठी काय करायचं आहे हे या पत्रात स्पष्ट केलं आहे. त्यांच्या जाहीरनाम्यातील मुख्य मुद्दे असे आहेत. मूलभूत सुविधा, स्वच्छ आणि मुबलक पाणी, उत्तम गटारी, स्वच्छता, रस्त्यांवरील दिवे आणि अंतर्गत रस्ते सुधारणे. सामाजिक आणि प्रशासकीय बदल, ग्रामपंचायत प्रशासनात सुधारणा करणे, सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणे, दादागिरी आणि दहशतीचे राजकारण संपवणे. सार्वजनिक सुविधा, माता भगिनींसाठी उत्तम सार्वजनिक सुविधा, मुलांसाठी क्रीडांगण आणि बगीचा, वयोवृद्धांसाठी जॉगिंग ट्रॅक. शिक्षण आणि आरोग्य, शाळा आधुनिक करणे, उत्तम आरोग्य सुविधा देणे. शेती आणि रोजगार, शेतकऱ्यांचे पाणंद रस्ते सुधारणे, गाव पातळीवर रोजगाराच्या संधी निर्माण करणे. सामाजिक ऐक्य, जातीभेद, गटतट आणि तंटे विसरून सर्वांना एकत्र आणणे, सामाजिक मंदिरे बांधणे, निर्व्यसनी समाज घडवणे. सरकारी योजना, शासनाच्या नवनवीन योजना प्रत्येक नागरिकांपर्यंत पोहोचवणे, बेघरांना घर मिळवून देणे. सांस्कृतिक वारसा, खंडेराजुरीचे ऐतिहासिक आणि सांस्कृतिक महत्त्व जपणे, कलागुणांना वाव देणे. एकूणच दिनकर भोसले यांनी खंडेराजुरीच्या सर्वांगीण विकासासाठी आणि सर्वसामान्य जनतेच्या हितासाठी निवडणूक लढवण्याचा निर्धार या जाहीरनाम्यात व्यक्त केला आहे.